प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, अभिमानानं म्हणायचे की माझ्या 10 भाषणांची बरोबरी माझ्या शाहिराचं, माझ्या जलसाकाराचं एक गाणं करतंय. प्रचंड अभिमानानं बाबासाहेब हे वाक्य बोलायचे. त्या आंबेडकरी जलसाकारांनी बाबासाहेबांच्या हयातीमध्ये आणि बाबासाहेबांच्या नंतर आंबेडकरी विचार, आंबेडकरी मुवमेंट घराघरात नेण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, जीवाचं रान केलं, दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला. ऊन पाहिलं नाही, पाणी पाहिलं नाही, पाऊस पाहिला नाही, वादळ वाऱ्याची कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता आपल्या संघर्षमय संसाराकडे लक्ष न देता केवळ आणि केवळ बाबासाहेबांचे विचार घराघरात गेले पाहिजे, समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, समाज जागृत झाला पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध तो आंबेडकरी विचारांनी लढला पाहिजे, या एकमेव हेतून आंबेडकरी जलसाकार आज तागायत समाज प्रबोधनाचं कार्य करत आहे. जे भीमकार्य त्यांनी हाती घेतलं ते अविरतपणे सुरू आहे. या जलसाकारांमध्ये, या आंबेडकरी कलावंतांमध्ये, आंबेडकरी गायकांमध्ये, गीतकारांमध्ये, कवींमध्ये अनेक महान असे दिग्गज मातब्बर जे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भूषणाचे अधिकारी आहेत, हकदार आहेत, असे महान कलावंत होऊन गेले. महान महाकवी वामनदादा कर्डक यांच्यापासून विठ्ठलदादा उमप, प्रल्हाददादा शिंदे, गोविंद महशिलकर, श्रावण यशवंते, बी कालेनंद, तर आज तागायत आनंद शिंदे, आदर्श शिंदे यांच्यापर्यंत अनेक उत्तमोत्तम आदर्श महान अशी नररत्न जन्माला आली कलावंत म्हणून. त्याच्यामध्येच तुकाराम बाबा लोंढे एक त्यागी, निस्वार्थी आणि आबाळाला भिडणारा आवाज असणारे कलावंत जन्माला आले, जलसाकार जन्माला आले. ह्या तुकाराम बाबांनी ठाणेसारख्या जिल्ह्यात येऊन पोट भरण्यासाठी दुष्काळ पडला त्यावेळेला जशी इतर अनेक मंडळी पोट भरण्यासाठी मुंबईच्या दिशेनं आली, ठाण्याच्या दिशेनं आली, त्यातले हे लोंढे कुटुंब, तुकाराम बाबा लोंढेसुद्धा पोटाची खळगी भरण्यासाठी, लेकरांना शिकविण्यासाठी, जगवण्यासाठी मुंबईच्या दिशेनं आले. ठाण्यामध्ये स्थायिक झाले आणि ज्या ठाण्यामध्ये स्थायिक झाले त्या ठाण्यामध्ये आंबेडकरी विचार पेरण्याचं काम त्यांनी केलं. गल्ल्या गल्ल्यांमध्ये, वस्त्या वस्त्यांमध्ये त्यांनी आंबेडकरी जनतेला जागृत करण्याचं काम केलं. कमालीची गरिबी, कमालीची गरिबी, 18 विश्व दारिद्र्य, अशाही वेळेला आपल्या मुलांना त्यांनी योग्य पद्धतीनं शिकवलं, शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकवलं. त्यांची मुलं कर्तबगार, बापाच्या शिकवणीप्रमाणे मुलं शिकली, स्वतःच्या पायावरती उभी राहिली आणि आपलं कर्तृत्व त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये सिद्ध करून दाखवलं. त्यातला एक मुलगा राहुल लोंढे. आज हे राहुल लोंढे नाव राजकारणात स्वयं तेजानं झळकत आहे, चमकत आहे. राहुल लोंढे यांनी देखील सुरुवातीला उमेदीच्या काळात पत्रकारितेमध्ये आपलं नाव कमावलं. पत्रकार म्हणून एक निस्पृह पत्रकार, रोखठोक निर्भीड असा पत्रकार म्हणून राहुल लोंढे यांची ख्याती होती. ते राहुल लोंढे आज राजकारणामध्ये एक अविभाज्य घटक बनलेले आहे. ठाणे जिल्ह्यात त्याचं नाव लौकिक आहे. त्या राहुल लोंढे यांना महाराष्ट्र सरकारने प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिराचे ट्रस्टी म्हणून म्हणजे त्या विश्वस्त मंडळामध्ये त्यांची वर्णी लावलेली आहे. ते राहुल लोंढे एक जलसाकाराचा पोरगा भारतातल्या सर्वात मोठ्या धनिकाच्या बाजूला उभा राहतो. किंबहुना भारतातले सगळ्यात धनिक मुकेश अंबानी आणि त्यांचा पोरगा आकाश अंबानी हे राहुल लोंढेंच्या बाजूला उभे राहून फोटो काढतात. ही साधी आणि साधी गोष्ट नाही बांधवांनो, साधी गोष्ट नाही. अहो, ज्यांच्या सावलीचा देखील विटाळ ज्यांना होत होता, ज्यांच्या स्पर्शानं ते बाटायचे कालपर्यंत, आज त्याच बाबासाहेबांच्या लेकराच्या बाजूला उभं राहून मुकेश अंबानीला देखील फोटो काढावा लागतो. साधी गोष्ट नाही मित्रांनो.
तुम्ही थंबनेलवरती जो फोटो पाहिला त्या फोटोवरून तुम्ही म्हणाल हे गणपतीच्या मंदिरातला फोटो आहे. होय, गणपतीच्याच मंदिरातला फोटो आहे. हे त्या मंदिरातले फोटो आहे. तिथं राहुल लोंढे आणि मुकेश अंबानी, आकाश अंबानी एक सोबत फोटो काढतायत. मित्रांनो, राहुल लोंढे हे आंबेडकरवादी आहेत. शासनानं त्यांना ट्रस्टीमध्ये घेतलं, तो त्यांचा बहुमान आहे. हे तेच राहुल लोंढे आहेत. मित्रांनो, हे तेच राहुल लोंढे आहे की महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये कधी न घडलेली घटना ह्या राहुल लोंढेंनी घडवून आणली. होय, तुम्ही कधी ऐकलं होतं, कधी पाहिलं होतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा या निवासस्थानी कधी कोणत्या भंतेजींना, बौद्ध भंतेजींना कधी कोणी बोलावलं होतं? कधी त्यांना सामूहिक भोजनदान तिथं दिलं होतं? परंतु राहुल लोंढेंनी हे करून दाखवलं. एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, अर्थात राहुल लोंढे हे एकनाथ शिंदे यांचे अतिशय निकटवर्तीय, अतिशय जवळचे व्यक्ती. तर ह्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आपल्या वर्षा ह्या निवासस्थानी बौद्ध भंतेजींना, बौद्ध गुरूंना तिथं बोलावलं, पाचारण केलं, सन्मानपूर्वक त्यांचं आदरातिथ्य केलं, त्यांना चिवरदान दिलं, त्यांना भोजनदान दिलं, त्यांना धम्मदान दिलं. हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलं होतं. असं दुसरं कोणतंही उदाहरण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये नाही. अर्थात ह्या मागं मला खात्री आहे, कदाचित राहुल लोंढे त्या गोष्टी नाकारतील, कारण हा माणूस कधीही प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहत नाही, हा माणूस नेहमी लांबच राहतो. परंतु मला खात्री आहे की हे जे काही मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी जे केलं, भंतेजींना तिथं बोलावलं, याच्या मागे निश्चितपणे राहुल लोंढेंचीच कल्पना असेल, राहुल लोंढेंचा हात असेल, याची मला कल्पना आहे. कारण राहुल लोंढे हा आरपार आंबेडकरवादी युवक आहे, आंबेडकरी नेता आहे. मला ते कोणत्या राजकीय पक्षामध्ये काम करतात तो भाग नाही, परंतु ते त्या पक्षात राहून देखील आंबेडकरवाद जपतात, आंबेडकरवाद ठासून आणि ठामपणे सांगतात.
आमच्या सुषमाताई अंधारे देखील बौद्ध आहेत, त्या देखील ठाकरे गटातच काम करतात ना, पण तिथंही त्या आंबेडकरवाद सांगतात. Rahul Londhe देखील जिथं कुठं असतील तिथून ते आंबेडकरवाद सांगतात. आणि असा हा आंबेडकरवादी युवक, आंबेडकरी नेता, ज्याच्या सावलीचा कालपर्यंत स्पर्श होत चालत नव्हता, विटाळ होत होता, आज त्याच राहुल भीमाच्या लेकराबरोबर या भारतातला सगळ्यात मोठा धनाढ्य व्यक्ती उभा राहतो. अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. भीमाचं लेकरू ज्याला कालपर्यंत इथल्या व्यवस्थेनं नाकारलं होतं, ते भीमाचं लेकरू बाबासाहेबांच्या जन्मामुळं आज आकाशात भरारी घेतंय. हे काही कमी नाही बांधवांनो. त्यामुळे आपले काही राजकीय मतभेद असो आणि ते असायला पाहिजे, परंतु ही घटना एक अभिमानाची घटना आहे, त्याबद्दल आपल्याला अभिमानच वाटला पाहिजे. Rahul Londhe अहो साधा माणूस हो. आज महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याबरोबर किंवा आताच्या उपमुख्यमंत्र्याबरोबर त्यांचे एवढे घनिष्ठ संबंध असतानाही हा माणूस हवेत उडत नाही. दोन पैसे आले म्हणून रंगीबेरंगी कपडे घालताना आपण त्यांना कधीही पाहिलेलं नाही. आहे तोच एक ड्रेस, काळी पॅन्ट, सफेद शर्ट, हाफ बाह्यांवालं, काळी पॅन्ट, पांढरं शुभ्र शर्ट, एवढाच ह्याच पेहरावामध्ये या माणसाला आपण पाहिलेलं आहे. कधीतरी बाय चान्स त्यांना एखाद्या टी शर्टमध्ये पाहिलं असेल. ह्या पलीकडं ह्या माणसानं कधी कोणती रंगी बेरंगी कपडे घातलेले नाही, कधी कोणत्या दुबईच्या वाळवंटामध्ये जाऊन फोटोशूट केलेले नाही, कधी बायकोला आणि मित्रांच्या परिवाराला घेऊन गोव्याच्या बीचवर कधी गेलेले नाही, तिथं काही कधी त्या माणसानं फोटोशूट केलेले नाही. हा माणूस साधा आणि सरळ आहे आणि आपल्यातल्या समाजातल्या आडलेल्या नडलेल्या प्रत्येकाला, प्रत्येकाच्या पाठीमागं हा माणूस उभा राहतो. सत्ता सत्ताधारी पक्षात आहे, त्याचा उपयोग हा माणूस समाजासाठी करतो. म्हणजे या ठिकाणी मी त्यांच्या प्रत्येक राजकीय कृत्याचं समर्थन कधी करणार नाही आणि करतही नाही.
परंतु त्यांच्यातली जी माणुसकी आहे, त्यांनी जी गरिबी अनुभवलेली आहे, ती गरिबी ते विसरलेली नाही. ती गरिबाची जाणीव आणि कणव त्यांना आहे. एवढा अधोरेखित करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, त्यांच्या आई आदरणीय वैजयंता आई या अत्यंत म्हणजे खूप सामान्य महिला हो, खूप लाघवी बोलणाऱ्या, खूप म्हणजे एकदम आपलंसं करणारा. त्यांच्या सहवासामध्ये गेलेला व्यक्ती हा त्यांचा होऊन जातो. इतक्या त्या लढीवाळपणे मायेची पाखर घालतात. ममतेचं दुसरं नाव म्हणजे राहुल लोंढेंची आई आहे. त्यांच्या अगत्याचं मी देखील साक्षीदार आहे. त्यांच्या पद्धतीनं अगत्यपूर्वक एखाद्या व्यक्तीचं पाहुणचार त्या करतात, त्याचा मी एक साक्षीदार आहे. राहुल लोंढे अशाच पद्धतीनं यशाची एक एक शिखर गाठो आणि जिथं कुठंही असा आंबेडकरी विचारांची पताका ठेवत ठेवा. सत्तेचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी, समाजातल्या वंचित घटकांसाठी कसा करता येईल तो अधिकाधिक करा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.